दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आज पंढरपुरात मुख्यमंत्री काही वेळात काही थोड्या तासात दाखल होतील. तिथून ते इत पंढरी पंढरी पंढरपूरमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पंढरी कृषी पंढरी हे इथं आयोजन केलं आहे, तिथे काही थोड्या वेळात पोचतील आणि तिथून ते या बैलगाडीतून या बैलगाडीतून ते प्रदर्शनापर्यंत जातील. तर आपल्यासोबत बैलगाडीचे मूळ मालक आहेत. कशा प्रकारे नियोजन आहे आणि कोणत्या पद्धतीनं या नियोजनाची पद्धत आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. शुभम भारत मगर, मगरवाडी.
मगरवाडी.
हा.
बरं, कसं क कसं नियोजन कसं केलं आहे काय कोणा?
नियोजन बाजार समितीचे स संचालक पिंटोप्पा पवार यांचा फोन आला होता काल.
बरं,
ते म्हणले असे असे राज्याचे म मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत, ती बैलजोडी पाहिजे म्हणले.
मुख्यमंत्री बरं बरं,
होय ठीक आहे म्हणलं, चालतं येते.
ह्याची सजावट कुठे केली?
सजावट ही तर आम्हीच केली.
बरं बरं, काय नाव आहे बैलाचे?
हा.
नाव काय जोडीच्या?
सर्जा राजा.
सर्जा राजा.
हा.
बरं, तुम्ही ह्याचा सांभाळ कसा करताय काय?
सांभाळ जेव्हा पाठ जपतोय त्यांना.
बरं, जीवापाड जपताय.
हा. हा.
बरं, ठीक. पाहिलंच असेल आपण आता मुख्यमंत्री डायरेक्ट दुचाकीवरून डायरेक्ट बैलगाडीत स्वारी काही वेळात करणार आहेत. पंढरपूर Ajinkya Indapurkar, news nine Marathi, Pandharpur.